नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra पाहायला सुरुवात केलेली आहे. आपण मुंबईमध्ये अर्णव खैरे या तरुणाने भाषिक वादातून जी आत्महत्या केली त्याबाबत आज बोलणार आहोत. त्यासोबतच आपल्याला या सगळ्या घटनेनंतर जे किळसवाणं राजकारण मुंबईमध्ये सुरू झालं त्याही बाबतीत बोलायचं आहे. खरं तर अशी घटना घडल्यानंतर या घटनेला कारणीभूत असलेले जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हायला हवी, त्यांच्या बाबतीमध्ये भूमिका स्पष्ट व्हायला हव्या. पण मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो तो या सगळ्या घटनेचं राजकारण करत आहे. आपण जसं म्हटलेलं आहे की किळसवाणं असं हे राजकारण आहे, संतापजनक असं हे राजकारण आहे. हे राजकारण बघून तळपायाची आग मस्तकाला जात आहे. खरं म्हणजे मुंबई कुणाची असा प्रश्न नेहमी विचारला जातो. अर्थातच हा प्रश्न मराठी भाषिक सातत्याने विचारतायत. मुंबईला एक फार मोठा इतिहास आहे. त्या इतिहासाच्या जर खोलात आपण गेलो तर मुंबईतील मराठी माणूस हा भाषेच्या बाबतीमध्ये खूप भावनिक आहे, हे सगळ्याच पक्षांना माहिती आहे. आणि या भावनिक पातळीवर जगणाऱ्या मुंबईकर मराठी माणसांना राजकारणामध्ये वापरलं जातं आणि त्यांच्या भल्यासाठी काही केलं जात नाही. इथपर्यंत सगळं ठीक आहे. लोक आपापल्या भरोश्यावर आयुष्य काढत असतात. तसेच मुंबईतील मराठी माणसंही जगत आहेत. ही आत्ताची परिस्थिती आहे. पण अलीकडच्या काळामध्ये हिंदी भाषिक आणि मराठी भाषिकांचा जो संघर्ष पेटला, अगदी चहाच्या टपरीपासून ते सिटी बसमध्ये आणि रेल्वेपर्यंतची जी भांडणं आहे ती भाषिक वादातून भांडणं उफाळली जात आहे. भारतीय जनता पक्षाने घेतलेली जी भूमिका आहे या बाबतीतली ती अत्यंत म्हणजे संधी साधूपणाची भूमिका आहे असं वाटतं. कारण मुंबईमध्ये मराठी माणसाच्या हिताची गोष्ट करणं आणि मराठीचा मुद्दा लावून राजकारण करण्यामध्ये कुठलीही गैर अशी गोष्ट नाही आहे. मग ती कोणत्याही पक्षाने केली तरी गैर नाही. म्हणजे उद्या भारतीय जनता पक्ष जरी मुंबईतील मराठी माणसाच्या बाजूने उभा राहिला तरीही भारतीय जनता पक्षालाही आपलं समर्थनच असणार आहे मराठी भाषिक म्हणून. आता हे भाषिक वाद पेटवू नका किंवा आपल्या स्वार्थासाठी भाषिक वाद पेट पेटवणं चुकीचं आहे अशा पद्धतीचे आरोप करणं म्हणजे मूळ प्रश्नाला बगल देण्याचा हा प्रकार आहे. मूळ प्रश्न हा आहे की आपण आधी जसं विचारलं की मुंबई कोणाची, तर मुंबई आधी मराठी माणसाची आहे. मुंबईसाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये यावं म्हणून. आणि मराठी भाषिकांच्या राज्यात मुंबई सहभाग झाली ती भाषावार प्रांतरचनेनंतर. त्यानंतरही जर भारतीय जनता पक्ष असेच बिनबुडाचे प्रश्न उपस्थित करणार असेल की भाषिक वाद मुंबईमध्ये नको, तर त्याला काही अर्थ नाही. कारण मुंबईमध्ये भाषिक वाद हा सुरूच राहणार आहे. आता अर्थात त्याला थांबवणं हे सरकारचं कर्तव्य आहे, आपल्यासारख्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. पण त्या वादातून अशा पद्धतीच्या घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्याहीपेक्षा दुर्दैवी ते आहे की या सगळ्या घटना घडल्यानंतर त्याचं जे राजकारण केलं जात आहे आणि मूळ प्रश्नाला बगल दिली जाते ते अत्यंत घृणास्पद आहे.
मुंबईमधल्या मराठी भाषिकांचं जे मुद्दा लावून धरणाऱ्या पक्षांना सुबुद्धी मिळावं म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी जाऊन जे काही त्यांनी चिंतन केलं आणि यांना सुबुद्धी द्यावं असं आवाहन केलं ते तर आणखीन हास्यास्पद होतं. आणि त्याला उत्तर म्हणून पुन्हा अटल बिहारी वाजपेयींच्या प्रतिमेसमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनीही भाजपच्या कार्यकर्त्यांना सुबुद्धी मिळावं म्हणून प्रार्थना केली. मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या एकूण एकास एक उत्तर द्यायला जो कार्यक्रम सुरू झालेला आहे त्याच्यातून सरळ लक्षात येत आहे की हा निवडणुका डोळ्यासमोर असल्यामुळे हे सगळ्या घटना घडत आहे आणि यातून ना मराठी माणसाचं प्रश्न बघितले जात आहे ना अर्णव खैरेच्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये गांभीर्याने दखल घेतली जात आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर मुंबईमध्ये जर इतर भाषेतील लोकांनी येऊन मराठी माणसाच्या मुलाला आत्महत्या करायला भाग पाडला असेल, मी असं जबाबदारीने सांगतो की येऊन भाग पाडला असेल तर ती अत्यंत गंभीर घटना आहे. पोलिसांनी कायद्याच्या चौकटीमध्ये कायद्यामध्ये जी शिक्षा आहे ती शिक्षा होण्यासाठी तातडीने पावलं उचलण्याची गरज आहे. त्यातून हे सरकार कुणाच्या बाजूने आहे, आरोपींच्या बाजूने आहे की पीडिताला न्याय देण्याच्या बाजूने आहे हे स्पष्ट होणार आहे. ते अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर त्या मुलाचा गेलेला जीव तर आता परत आणता येणार नाही, पण सरकार कशा पद्धतीनं भूमिका घेतं हे जास्त महत्त्वाचं आहे. विरोधी पक्षामध्ये असलेला पक्ष इतर वेळी काय भूमिका घेतो हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहीपेक्षा अशा प्रकरणामध्ये सरकारचं नेमकं धोरण काय आहे आणि सरकारची नेमकी भूमिका काय आहे हे जास्त महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळं केवळ भाषिक राजकारणाच्या बाबतीमध्ये आपलं मत प्रदर्शन करून भारतीय जनता पक्ष नामानिराळं होऊ पाहत असेल तर हे अत्यंत खेदजनक आहे. भाजपने अजूनही मुंबई महापालिकेच्या तोंडावर मराठी माणसाच्या बाबतीतली त्यांची भूमिका सुस्पष्ट केलेली नाही. बोलताना ते काही सांगतात की हिंदूंचा महापौर होईल, मराठी माणसाचा असा काही मुद्दा लावता येणार नाही. या सगळ्या गोष्टी इथं खरं म्हणजे चर्चेला अपेक्षित नाही, पण मुद्दाम भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आपण चर्चा करतो तेव्हा हा मुद्दा अधोरेखित करणं आवश्यक आहे. तो या घटनेशी जो जोड पुढं जोडला जातो, कारण अशी जर भारतीय जनता पक्षाची भूमिका असेल आणि ते सत्तेत असतील तर मुंबईमध्ये या भाषिक वादातून मराठी माणसावर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. की आपली भूमिका आणखीन स्पष्ट करून सांगताना मला आवडेल की मुंबईतल्या मराठी माणसांमुळं सुद्धा जे कोणी पोट भरण्यासाठी आलेले असतील तर त्यांना त्रास होता कामा नये, त्या त्रास होता कामा नये, पण भाषिक स्वाभिमानाचा जेव्हा विषय येतो त्यावेळेस डंके के चोट पर मुंबईमध्ये मराठी माणसाचाच आवाज असला पाहिजे हे आपल्याला सांगावंच लागेल ठणकावून, कारण मुंबईतल्या मराठी माणसाची गळचेपी होत आहे आणि त्या संदर्भामध्ये एकोणीसशे साठपासून ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत मुंबईचा मराठी माणूस हा संघर्षच करतो आहे आणि त्यांच्या बाजूला लढणारा एकमेव पक्ष हा शिवसेना आहे. या सगळ्या राजकारणाच्या फेऱ्यामध्ये आता एकनाथ शिंदे अशा ठिकाणी येऊन अडकलेले आहेत की एकनाथ शिंदे एका बाजूने भारतीय जनता पक्षसोबत आहे, मूळ शिवसेनेचं धनुष्यबाण त्यांच्याकडे आहे, मूळ शिवसेना त्यांच्या ताब्यात आहे. जी शिवसेना मराठी माणसासाठी आवाज उठवत होती ती शिवसेना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करते असा एकनाथ शिंदेंचा दावा आहे. मग या सगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे सरकारला ठणकावून का सांगत नाही की अशा पद्धतीने अर्णव खैरेंचा जर बळी बळी जात असेल तर सरकारने या बाबतीमध्ये दुटप्पी भूमिका न घेता या पुढच्या काळामध्ये मराठी माणसाच्या बाजूची भूमिका घ्यावी आणि मराठी माणसाला अशा पद्धतीचा अन्याय होणार नाही. हा अन्याय खूप मोठा मराठी माणसावर की त्यांच्या एका मुलाचा बळी जातो तरीसुद्धा तुम्ही त्याला भाषिक वादाची किनार जोडता, हे अत्यंत गंभीर आहे. आणि त्यामुळं आरोपींना कुठंतरी बाजूला करायचं आणि दुसऱ्याच्या माथ्यावर खापर फोडायचं हा भारतीय जनता पक्षाचा हा जो प्रकार आहे हा अत्यंत किळसवाना प्रकार आहे. त्यामुळं भाजपने आता तरी या सगळ्या गोष्टीमध्ये सुधारणा करायला पाहिजे. भारतीय जनता पक्ष पुढच्या काळात मराठी माणसाच्या बाबतीत काय करतो, विशेषतः अर्णव खैरेच्या प्रकरणामध्ये असंच भाषिक राजकारण करून या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा मराठी माणसाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार भारतीय जनता पक्ष करणार आहे का, हा आपला सवाल आहे. या सवालसोबत आज आपण इथंच थांबणार होतो थांबणार आहोत. आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.